हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, ह्याचा व्हिडिओ मी कालच अपलोड करणार होते, पण वाईज ओव्हर करायला टाईमच भेटला नाही. तर ह्याचा फुल व्हिडिओ आज घेऊन आले आहे, तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, अशा प्रकारे एडिटिंग करून ठेवला होता, पण वाईस ओव्हर करायला वेळ नाही भेटला, कारण की अजून दोन केकच्या ऑर्डर होत्या त्याच्यामुळं. तर बघा कशा प्रकारे मी फिनिशिंग करते आहे केकला. हा एक किलोचा केक आहे pineapple. तर ह्याची डिझाईन पण खूप छान झाली होती. ह्याचा शॉर्ट मी अपलोड केलाच होता, तर पण फुल व्हिडिओ मी काल अपलोड करणार होती, पण वेळ नाही भेटला. तर मग म्हटलं चला आता वाईज ओव्हर करून व्हिडिओ अपलोड करूया. तर भरपूर असे व्हिडिओला व्ह्यूज येत आहेत, बघतात, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे तुम्ही, तर सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर भरपूर असा सपोर्ट करा. तुम्हाला थोडं तरी काही शिकण्यासारखं असेल तर नक्की माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मी साध्या आणि सोप्या पण खूप सुंदर अशा मी केकच्या डिझाईन किंवा रेसिपी पण शेअर करणार आहे. तर तुम्ही भरपूर असा सपोर्ट करा. तुम्ही सपोर्ट केला तर नक्कीच मी छान छान रेसिपीसुद्धा अजून घेऊन येईन. तर मी छोटे छोटे ब्लॉग पण शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भरपूर असा सपोर्ट करा. तर बघा, अशा प्रकारे केकला फिनिशिंग करून घेतली आणि बघा क्रश यूज करायचा pineappleचा. तर स्पॉन्ज बघा एकदम छान बेक होतो आपला, त्याच्यामुळे जास्त पण शुगर सिरप सोक करायची गरज नाही लागत. थोडं थोडंसं सोक करायचं, कारण जास्त सोक केलं की मग तो केक व्यवस्थित कटिंग होत नाही. त्याच्यामुळे मग तर आपल्याला पाण्यामध्ये पण थोडंसं क्रश टाकायचं आहे, त्याने पण खूप छान टेस्ट येते. तर बघा, हा व्हिडिओ थोडा लाँग होत आहे, पण मी डिटेल पूर्ण व्हिडिओ शेअर केला आहे तुमच्यासोबत, म्हणजे फिनिशिंग वगैरे सगळं परफेक्ट. स्पॉन्जची पण मी रेसिपी शेअर करणार आहे लवकरच तुमच्यासोबत, तर ते पाहण्यासाठी नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर बघा, आणि क्रीम परफेक्ट कशी बीट करायची ह्याचा पण व्हिडिओ मी लवकर घेऊन येईन. तुम्ही मला कमेंट करा, मी नक्कीच व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. काय नाही, एकदम जास्त सिम्पल आणि ह्याच्यात मी तुम्हाला दाखवणार आहे. जास्त पण काही त्याला हे कराय झंझट करायची गरज नाही, जे म्हणजे बाकीच्या आपण चॅनलवरती बघतो तसं. पण हां, पण स्पॉन्ज बेक करताना खाली बटर पेपर नक्की यूज करा. आता कोण म्हणतं की फक्त तेल लावा यूज करा, पण काय होतं ना, ते केलं तर आपण खाली म्हणजे त्याची कर करपतो तो कधी कधी स्पॉन्ज आपला. तर तसं काही करायचं नाही आहे. आपलं बटर पेपर कंपल्सरी यूज करा, कारण मग थोडं जरी एक्स्ट्रा ओव्हरबेक झाला तर आपला केक करपत नाही बटर पेपरमुळे. मग मी पण काही एवढी परफेक्ट नाही आहे बरं का, पण जेवढी मला माहिती आहे, म्हणजे मी एक्सपिरियन्स केलं आहे प्रत्येक गोष्टीमधून की काय केलं तर काय होईल, तर त्याच प्रकारे म्हणते की हां, मैदा पण डस्ट केला ना तुम्ही तरी चालू शकेल, पण काहीतरी त्याच्यामध्ये तुम्ही खाली टीनमध्ये यूज करा. बटर पेपर पण काही जास्त महाग नाही आहे, एक रुपये दोन रुपयाला बटर पेपर, मग ते आपण रियूज पण करू शकतो, पण कंपल्सरी यूज करा. फक्त ऑइल टाकून तुम्ही बेक करू नका केक, कारण की थोडासा म्हणजे ओव्हरबेक झाला तर तो खालून पुरून करपून जातो असं होतं, मग तो कडक होऊन जातो स्पॉन्ज पूर्ण, तर तसं करायचं नाही आहे. तर बटर पेपर किंवा मग मैदा डस्ट कंपल्सरी करा. तर बघा बोलत बोलत फिनिशिंग पण झाली आपल्या केकला. आणि बघा असं फिनिशिंग परफेक्ट झाली पाहिजे, फिनिशिंग व्यवस्थित झाली ना तर केक खरंच छान खूप छान दिसतो. आणि दुसरी गोष्ट की कलरची क्रीम जर तुम्हाला थोडीशीच लागत असेल तर जेवढी पाहिजे तेवढीच हे करा, नसेल तर डायरेक्ट तुम्ही असं जसं मी दाखवलं आहे तसं डायरेक्ट बेसवरती छोटे छोटे ड्रॉप करून घ्या आणि तेच कवर करा त्यानेच केक पूर्ण, कारण की व्हाईट क्रीम आजची उद्या यूज करू शकतो, पण कलरची क्रीम शक्यतो तर नकाच यूज करू. तर बघा अशा प्रकारे मी न्यूट्रल जेल घेतलेला आहे दोन चमचे आणि थोडं थोडंसं पाणी टाकून त्याला असं मी बनवून घेतलं आहे जेल. आता त्याच्यात व्हाई सॉरी येल्लो कलर टाकायचा आपल्याला दोन ड्रॉप आणि एक ड्रॉप ह्याचा pineapple एसेन्स टाकायचा. जर इमर्शल असेल तुमच्याकडे तर ते यूज केलं तर जास्त बेटरच. तर बघा माझ्याकडे ते नव्हतं आणि थोडंसं काय होतं ना, केकचं मटेरियल पण थोडं थोडं कधी भेटतं कधी नाही, त्याच्यामुळे मग थोडंसं ते लांब पडतं असं होतं. मग आम्ही राहतो इथे रसायनीमध्ये, तर तुम्ही कुठेही ते रसायनीमध्ये कोणी तुम्ही राहत असाल तर नक्की तुम्ही ऑर्डर देऊ शकता. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की नंबर शेअर करेन. तर बघा अशा प्रकारे आपल्याला ड्रिपिंग करून घ्यायची आहे. छान दिसते ड्रिपिंग पण. जर व्हाईट चॉकलेट असेल तुमच्याकडे तर गनाश, तर ते पण तुम्ही व्हाईट गनाश पण यूज करू शकता. त्याच्यामध्ये येलो कलर टाकायचा तर एक ते दोन ड्रॉप आणि pineapple इसेन्स ॲड करायचा आणि मग ते अशा प्रकारे व्हाईट चॉकलेटचं ड्रिपिंग तर खूपच छान दिसतं. तर बघा हे न्यूट्रल पण आपल्या केकच्या ह्याच्यावरती ठरवा की केकचं म्हणजे काय म्हणतात कितीला तुम्ही केक देताय त्याच्यावरती. तर.
तर बघा, यम वन नोझलने मी अशा प्रकारे डिझाईन करून घेतली होती. चेरी ठेवून घेतली त्याच्यावरती आणि साईडून पण छोटे छोटे रोज काढून घेतले. तर बघा, खाली पण स्टार नोझलने मी असे, त्या नोझलचा काही नंबर नाही आहे त्याच्यावरती. तर बघा, अशा प्रकारे मी खालून पण केक कवर केला, डिझाईन करून घेतली खालची बॉर्डर पण. आणि बघा, ग्रीन कलर रेडी केला होता. दोन ड्रॉप येल्लो कलर आणि दोन ड्रॉप ब्ल्यू कलर असं मिक्स करायचं, म्हणजे परफेक्ट ग्रीन कलर आपला तयार होतो. तर बघा, अशा प्रकारे मी लीफ काढून घेतले आणि मध्ये नाव टाकून घेतलं अखिल. हां, अखिल इथं उलटं दिसत आहे कॅ कॅमेरा अँगलमुळे, तर थोडंसं समजून घ्या. आणि बघा, सिल्वर स्प्रे केला होता, चेरी ठेवून घेतली होती. तर आणि शुगर बॉल्स पण टाकले होते. तर अशा प्रकारे आपला केक तयार झाला होता. तर नक्कीच अशाच सोप्या पद्धतीने केकचे डिझाईन तुम्हाला बघायचे असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.